खेडचं रेल्वे स्टेशन या रेल्वे स्टेशनवरती करोडो रुपये खर्च नुकतेच झाले परंतु या रेल्वे स्टेशनची आपण जर अवस्था पाहिली तर या रेल्वे स्टेशनचं जे सुशोभीकरणाचं काम आहे हे अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि भोगच झालेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे ज्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन जाणारी ही मुखंडची भूमी आहे त्या महाराजांचं आपण या ठिकाणी से चित्र लावलेलं आहे त्या चित्राची आपण अवस्था तर ते तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे या ठिकाणच्या अनेक फरशा तुटलेले आहेत जे या ठिकाणी काही असे शिल्प लावलेले आहेत ती शिल्प देखील तुटलेली आहेत त्याच्या लाद्या निघाळलेल्या आहेत काम अर्धवट स्थितीमध्ये आहे ही जी शेण आहे या शेणचं जे काही आता काम चालू आहे ते काम या ठिकाणी सुरू आहे त्याच्यामध्ये पहिल्याच पावसामध्ये त्यांच्या कामाच्या निकृष्ट दर्जामुळे पावसाचं पाणी या स्टेशनवरती या ठिकाणी आपल्याला आलेलं अनेकांना का दिसतं आणि म्हणून पुन्हाही रिपेअरचं या ठिकाणी काम केलं आहे तिथे संपूर्ण झाडं सुटलेली आहेत लाड तुटलेल्या आहेत संपूर्ण कचरा आहे या स्टेशनचं काम उद्घाटनाचं काम निवडणुकीपूर्वी या प्रशासनानं केलं त्यावेळेचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी या स्टेशनसाठी करोड रुपयाचा निधी दिला परंतु बोगस ठेकेदार आणि फोगस त्यांचे अधिकारी बी एन सीचे यामुळे या स्टेशनची अवस्था अशी बिकट झालेली आहे या सगळ्या बी सीच्या उपविभागीय अधिकारी जठार मॅडम यांचं कायम या लक्ष असायचं आणि लक्ष स्वतःला समजतात त्यांच्या ह्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा उत्कृष्ट नमुना हे खेळचं रेल्वे स्टेशन आहे उद्घाटनाचा घाट घातला नियम असा सांगतो की एखादं काम पूर्ण झालेलं असेल तरच त्याचं उद्घाटन करावं अन्यथा करू नये परंतु अर्धवळ असलेलं काम या जठार हे पूर्ण झालं आहे अशा पद्धतीचा रिपोर्ट देऊन त्यावेळेच्या बांधकाम मंत्र्यांनी हे काम उद्घाटन केलं पण आज आपण परिस्थिती पाहिली असाल तर हे काम अतिशय बोगस आणि निकुट दर्जाचं आहे हे जर काम येत्या काही दिवसात जर सुस्थितीमध्ये राहिलं नाही झालं नाही किंवा याचं सुशोभीकरण दिलेल्या नियमाप्रमाणे झालं नाही तर या जठार मॅडमना आम्ही त्यांच्या कार्यालयात बसू देणार नाही आणि हा जो पण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं खेळचं पाणी काय असतं ते त्याला आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ त्यामुळे मला रवींद्र चव्हाण यांना विनंती आहे की आपण दिलेले पैसे या बोगस कॉन्ट्रॅक्टरांच्या खिशात जात आहेत या अधिकारी जे आहेत जठागाडेम यांचं या ठेकेदाराशी काही साठेल आहे का असा मला दाट संशय येतो आहे आणि म्हणून त्या आमच्या खेळला हे जे काही जे पैसे आले होते त्याचा योग्य विनियोग झाला नाही आणि म्हणून हे जर जो सुस्थितीमध्ये झालं नाही